भुजबळांना ओबीसींच्या कल्याणाचं वेड लागलेलं नाही असं प्रत्युत्तर आता Manoj Jarange यांनी दिलंय. काल भुजबळांनी जरांगेंवर टीका करताना मागासवर्गीयांसाठी लढण्याचं वेड लागल्याचं म्हटलं होतं, त्यावर आज Manoj Jarange यांनी प्रत्युत्तर दिलं.
होय, मला वेड लागलेलाच आहे ना. ओबीसीसाठी काम करण्याचा वेड मला गेली पस्तीस वर्ष लागलेला आहे. आहे ते खरं आहे.
अंतरवाली सराटीमध्ये सर.
ओबीसीसाठी, मागासवर्गीयांसाठी, फुले शाहू आंबेडकरांच्या मार्गाने जाण्यासाठी ते वेड लागलेलं आहे मला. आता काय करणार, ते आता शेवटच्या श्वासापर्यंत जाणार नाही आहे.
ते येडपटात हे येडपटात लय फरक आहे म्हणा. वेड लागलेला येडपट वेगळाच असतो. तुला जर ओबीसीचं येड लागलं असतं तर तो धनगर बांधवांच्या आरक्षणावर स्पष्ट भूमिका केली, स्पष्ट भूमिका तुझी केली असती. तुला येड वेगळं लागलेलं आहे, केशी मागं घ्यायच्या, राजकारणात मोठा मोठाले पदं घ्यायची, हे येड लागलेलं आहे तुला. तुला ओबीसीचं कल्याण व्हावं हे येड नाही लागलेलं. तू एवढे येडे समजू नको. ओबीसी बांधव, धनगर बांधव, वंजारा बांधव यांना कळालं, त्यांच्या आरक्षणाला नाही धक्का लागून त्यांना पुढे घालतो ह्यो. इतका विचित्र मनुष्य ह्यो.